नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. इंग्लंड विरुद्ध इंडिया यांच्यातील कसोटी मालिकेसाठी आता काही तासांचा अवधी बाकी आहे. उभय संघात एकूण पाच कसोटी सामने खेळवण्यात येणार आहेत. मालिकेतील सलामीचा सामना हा वीस जूनपासून हेडिंग्ले, लीड्स येथे आयोजित करण्यात येणार आहे. शुभमन गिल याच्याकडे भारतीय संघाची धुरा आहे, तर बेन स्टोक्स इंग्लंडचे नेतृत्व करणार आहे. इंग्लंड क्रिकेट बोर्डाने अठरा जून रोजी पहिल्या सामन्यासाठी अंतिम अकरा खेळाडूंची नावं जाहीर केली आहेत. याबाबतची माहिती सोशल मीडियावरून देण्यात आली आहे. तर असा असणार आहे इंग्लंडचा प्लेइंग इलेव्हन संघ: Jack Crawley, Ben Duckett, Ollie Pope, Joe Root, Harry Brook, Ben Stokes कर्णधार, Jamie Smith, Chris Woakes, Brydon Carse, Josh Tongue आणि शोएब बशीर. तर असा आहे इंग्लंडचा पहिल्या कसोटीसाठीचा संघ. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले लोकप्रिय चॅनल पाहत रहा.